या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number 7840902090. आजच संपर्क.
क्रांतीच्या नवदिशेची सुरुवात. सोलापूरमध्ये भव्य जाहीर सभा व राज्य अभ्यास शिबिराच्या जय्यत तयारीला सुरुवात. सोलापूर. महाराष्ट्राच्या राजकारणात लोकशाही, सामाजिक न्याय आणि विकासाचे नवे पर्व सुरू करण्याची गरज आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हीच लढाई निर्णायक ठरेल, असे प्रतिपादन भारताचे कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केले. सोलापूर जिल्हा समितीच्या वतीने दिनांक 6 ऑगस्ट रोजी दत्तनगर येथील पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात आयोजित सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. या सभेच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे सचिव मंडळ सदस्य व माजी नगरसेवक कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी होते. कॉम्रेड आडम मास्तर पुढे म्हणाले की, महाराष्ट्र ही संतांची, वीरांची आणि परिवर्तनवादी विचारांची भूमी असली तरी आज ती अनेक राजकीय आणि सामाजिक संकटांनी ग्रासलेली आहे. जनतेच्या अपेक्षांवर पाणी फेरणारे आमदार, सत्ताधाऱ्यांचे पक्षांतरांचे राजकारण, भ्रष्टाचाराने पोखरलेली यंत्रणा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारी, सामाजिक तेढ, महिला अत्याचार आणि शिक्षण व आरोग्य क्षेत्रातील गळती ही सगळी गंभीर आव्हाने आहेत. या पार्श्वभूमीवर केरळमधील डाव्या लोकशाही आघाडीचे सरकार हे संपूर्ण देशासाठी एक प्रेरणास्थान ठरले आहे. लोकसहभागातून उभ्या राहिलेल्या विकासाच्या मॉडेलचा मागोवा घेण्यासाठी व पक्ष बांधणीसाठी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी येत्या 22 ते 24 ऑगस्ट दरम्यान सोलापूर येथील रेनगरमध्ये राज्यस्तरीय शाखा सचिव अभ्यास शिबिर आयोजित करीत आहेत. या शिबिरात संपूर्ण राज्यभरातून 350हून अधिक शाखा सचिव सहभागी होणार आहेत. या शिबिराचा समारोप 24 ऑगस्ट रोजी कर्मयोगी आप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन, सोलापूर येथे होणाऱ्या केरळचे मुख्यमंत्री कॉम्रेड पिनराई विजयन व माकपचे माजी महासचिव कॉम्रेड प्रकाश करात यांच्या भव्य जाहीर सभेने होणार आहे. या सभेला किमान 20,000 लोक सहभागी होतील, असा ठाम विश्वास कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केला. पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड MH Shaikh यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, हे अभ्यास शिबिर व जाहीर सभा केवळ संघटनात्मक कार्यक्रम नसून महाराष्ट्राच्या राजकीय परिवर्तनाची पायाभरणी ठरेल. सर्व लढाऊ कार्यकर्त्यांनी क्रांतिकारी उत्साहात अहोरात्र मेहनत घेऊन यशस्वी करावी. या सभेचे प्रास्ताविक जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी केले. श्रद्धांजली ठराव कॉम्रेड किशोर मेहता यांनी मांडले. सूत्रसंचालन कॉम्रेड बापू साबळे यांनी तर आभार प्रदर्शन कॉम्रेड ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.
जाहीर सभा आहे.
ती सभा यशस्वी करा. 20-25 हजार लोक आणा. त्या सभेमध्ये गोदूताईच्या वतीनं 11 महिलांचं शिष्टमंडळ काल स्टेट कमिटीने मंजुरी दिली. स्टेजवर त्यांचं ड्रेनेज, रस्ता, घनकचरा आणि हॉस्पिटल या चार मागणी करतात. अनिल वासन तयार करतील आणि वर पाठवते. उदय नारकर ते पक्क करून देतील. त्या इंग्रजीमध्ये त्यांना द्या, त्यांना सांगू आपण पंतप्रधानांना द्या, मुख्यमंत्र्याला द्या, आमच्या हातामध्ये द्या. एक हतियार घेऊन आपण त्या पद्धतीनं प्रयत्न करू.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.